महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त एक अप्रतिम भाषण. शांतिदूत तुम्ही देशाचे, शांततेची केली कामना, सत्य अहिंसेच्या संदेशाने जागवली स्वतंत्र भावना, जागवली स्वतंत्र भावना. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज दोन ऑक्टोबर भारतरत्न राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती. संपूर्ण जगभरात हा दिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. गांधीजी हे नाव उच्चारले की डोळ्यासमोर येतात साधे सरळ कपडे, हातात लाठी, चेहऱ्यावर तेज आणि हृदयात अपार धैर्य. गांधीजींचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव होते मोहनदास करमचंद गांधी. बालपणापासूनच त्यांना सत्य आणि प्रामाणिकपणाचे संस्कार लाभले. पुढे इंग्लंडमध्ये वकिलीचे शिक्षण घेऊन ते दक्षिण आफ्रिकेत गेले. तिथे त्यांनी वंशभेदाविरुद्ध संघर्ष केला. हाच त्यांचा पहिला मोठा लढा होता, ज्यातून त्यांनी सत्याग्रह आणि अहिंसा या शस्त्रांची ताकद शोधून काढली. भारतामध्ये परतल्यानंतर गांधीजींनी ब्रिटिशांच्या गुलामगिरीविरुद्ध जनतेला एकत्र केले. चंपारण सत्याग्रह, असहकार आंदोलन, दांडी यात्रा अशा अनेक आंदोलनातून त्यांनी इंग्रजांच्या मुळापर्यंत हादरे दिले. विशेष म्हणजे एकही बंदूक न उगारता त्यांनी साम्राज्यवादी शक्तीला गुडघे टेकायला भाग पाडले. गांधीजींचा सर्वात मोठा मंत्र होता सत्य आणि अहिंसा. त्यांच्यासाठी सत्य म्हणजे देव. त्यांनी नेहमी सांगितले, डोळ्याला डोळा दिला तर अख्खं जग आंधळं होईल. म्हणून त्यांनी लोकांना हिंसेच्या वाटेवर न जाता शांततेच्या मार्गाने स्वातंत्र्य मिळवण्याची प्रेरणा दिली. गांधींचे जीवन साधेपणाचे उत्तम उदाहरण आहे. खादीचे कपडे परिधान करणे, चरख्याद्वारे स्वावलंबनाचे धडे देणे, स्वच्छतेबद्दल जनजागृती करणे हे सर्व त्यांचे वैशिष्ट्य. आज भारत सरकारचा स्वच्छ भारत अभियान हा गांधीजींच्या विचारावरच आधारित आहे. गांधीजी फक्त राजकारणी नव्हते, तर एक खरे समाजसुधारक होते. अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी आवाज उठवला आणि हरिजनांना समाजात सन्मानाचे स्थान मिळवून दिले. स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठीही त्यांनी मोठे प्रयत्न केले. आज आपण सर्वांनी गांधीजींच्या शिकवणीवर विचार करायला हवा. खरे तर त्यांचे विचार फक्त स्वातंत्र्यासाठी नव्हते, तर एका चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी होते. भ्रष्टाचार, हिंसा, अन्याय, असमानता या सगळ्या समस्या दूर करण्यासाठी अजूनही गांधीजींच्या विचारांची गरज आहे.
गांधीजींनी आपल्याला दाखवले की एखादा माणूस शस्त्राशिवायही जग बदलू शकतो. हेच त्यांच्या महानतेचे खरे रहस्य आहे. म्हणूनच त्यांना जगभर महात्मा म्हणून ओळखले जाते आणि आपण त्यांना अभिमानाने राष्ट्रपिता म्हणतो. मित्रांनो, गांधीजींचे विचार केवळ भाषणापुरते किंवा चित्रांपुरते मर्यादित ठेवू नका. त्यांचा खरा आदर करायचा असेल तर त्यांच्या शिकवणी आचरणात आणा. सत्य, अहिंसा, स्वच्छता आणि साधेपणा या मूल्यावर चालणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. चला तर मग आपण सर्वजण हातात हात घालून गांधीजींचे स्वप्न साकार करूया. एक स्वच्छ, प्रामाणिक, आत्मनिर्भर आणि प्रगत भारत घडवूया. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.